Kopargaon शहराची बाजारपेठ व व्यापार वाढावा तसेच आपल्या गावाची आर्थिक उलाढाल आपल्याच गावात व्हावी या हेतूने कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने खास ग्राहकांकरिता आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेनुसार भव्य ग्राहक सन्मान योजना दोन हजार चोवीस चे उद्घाटन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे, संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी केले. या प्रसंगी शिवसेनेचे योगेश बागुल, भरत मोरे, सनी वाघ, धरम बागरेजा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक मंदार पहाडे, रमेश शिरोडे, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संतोष गंगवाल, तुलसीदास खुबाणी आदीसह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेचे तिसरे वर्ष असून या योजनेत मोटारसायकलपासून सोन्याच्या नथीपर्यंत सुमारे सहाशे वस्तू अंदाजे दहा लाखांच्या किमतीच्या वस्तू देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप साखरे तर आभार राजकुमार बंब यांनी मानले.
व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने कोपरगावच्या ग्राहकांसाठी आज ग्राहक सन्मान योजनेचा शुभारंभ कोसाका उद्योग समूहाच्या चैतालीताई काळे, संजीवनी उद्योग समूहाच्या रेणुकाताई कोल्हे, त्याचप्रमाणे कोपरगावचे तहसीलदार, कोपरगावचे पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमचा याच्यामागे उद्देश एकच आहे की कोपरगावच्या लोकांनी स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी करावी. विशेषतः छोट्या छोटे जे काही व्यावसायिक आहेत, रस्त्यावर बसणारे व्यावसायिक की जे पणत्या विकतात, जे रांगोळी विकतात, जे आकाशकंदील विकतात, ती सुद्धा खरेदी ऑनलाईन न करता स्थानिक बाजारपेठेत ती खरेदी व्हावी या उद्देशानं लाखो रुपयाची शेकडो बक्षिसं व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे.
ही बक्षिसं ज्याप्रमाणे मोठ्या दुकानदारांना लागू शकतात, मोठ्या दुकानदारात खरेदी केलेल्या ग्राहकांना लागू शकतात. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे आमचा की वीस रुपयाची पणती खरेदी केलेल्या ग्राहकाला सुद्धा ही बक्षिसं लागलेली आहेत. तेव्हा या छोट्या रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोपरगावच्या नागरिकांनी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून वस्ती खरेदी करून त्याच्यामध्ये या बक्षिसांचा लाभ किंवा बक्षिसांमध्ये आपलं भाग्य आजमावं अशी व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना नम्र विनंती करतो.
असतो आणि पुढे देखील आमची साथ ही अशीच आपल्या सर्वांसोबत राहणार आहे, एवढं मी आपल्या सर्वांना सांगते. व कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे सर्वांच्या वतीने या योजनेसाठी सर्व व्यापारी बंधूंना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचा हा जो उपक्रम आहे तो खूप सक्सेसफुल हो यासाठी अशी शुभेच्छा मी सर्वांना देते.
करण्यासाठी राबवला जाणार आहे. नवरात्र उत्सवापासून ते दिवाळीपर्यंतचा हा जो कार्यक्रम आहे, यासाठी सर्वच व्यापारी महासंघाचे मेंबर्स, किराणा मर्चंट असोसिएशनचे मेंबर्स असतील, त्याचबरोबर तहसीलदार जे इथं उपस्थित आहेत, पोलीस पोलीस निरीक्षक, सगळ्यांचे नावं मी काय आता घेणार नाही, कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे. खूप वेळचे तुम्हीच ऍक्च्युली सर्वजण येऊन इथे थांबलेले आहात, सर्वच रिपोर्टर्स. तसं तर नवरात्रीचे कार्यक्रम सगळीकडे गावात देखील चालू आहेत, तर म्हणून एवढंच म्हणेन की प्रत्येक वर्षी आपलं सगळ्यांचंच ध्येय असतो की आपली खरेदी आपण कोपरगावातच करावी आणि यावर्षी देखील हेच आपण सर्वांनी करावं व इथून पुढे देखील रोजच्या जीवनात मी एवढंच म्हणेल की फक्त दिवाळी आली आणि दसरा आला आणि हे आलं म्हणून नाही, पण रोजच्या जीवनात देखील आपण आपल्या ज्या काही गरजू गोष्टी असतील त्या आपण आपल्या कोपरगावातच खरेदी कराव्या. आणि ज्या ज्या वस्तू जर उपलब्ध नसतील, आता दादांनी मागच्या वेळेस उदाहरण दिलं होतं की दादांनाच कोणते तरी एक पर्टिक्युलर बिस्किट पाहिजे होते जे इथं मिळत नव्हते, तर दादांनी आपल्याच व्यापाऱ्यांना सांगितलं की असे असे मला बिस्किट पाहिजे, प्लीज तुम्ही उपलब्ध करून द्या. तेवढंच काय, तर मी डागा बाबींना मला काहीतरी केकचा केकची कॉम्पिटिशन होती आणि आम्हाला ते केकच्या वरच जे नवीन आजकाल आलंय की ते फायर करून तो केकचं कागद पाहिजे, त्यांना मी सांगितलं भाभी एवढं अवेलेबल करून द्या मला.
तर अशा गोष्टी आपण आपल्या कोपरगावमध्येच मिळतात. मिळत नसतील तर आपले व्यापारी आणतात, असं नाहीये की आणत नाही. आपण जर त्यांना सांगितलं तर नक्कीच आपले व्यापारी आपल्यासाठी ते कुठून नाही तर कुठून नक्कीच अवेलेबल करतात. शिरोली किड्स मध्ये देखील माझ्याच मुलांना काही गेम्स पाहिजे होते, त्यांना मी स्वतः सांगितलं, काका मला या असे असे गेम्स पाहिजे. काकांनी दुसऱ्याच दिवशी नाशिक वरून ते गेम्स आणून दिले आम्हाला. तर म्हणून आपल्याला जर आपल्याच तालुक्यामध्ये, मी असं म्हणेल की हे फक्त शहरापुरती नव्हे तर पूर्ण तालुक्यासाठी हा ही जी योजना आहे ही आहे. आणि म्हणून आपण आपल्या तालुक्यामध्ये सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या छोट्या मोठ्या, म्हणजे एक छोटीशी निडल असेल, सुई असेल, ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी, किंवा आपण एखादा सोन्याची वस्तू असेल ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी. मी एवढंच इथे आवाहन करेल. व आपल्यासाठी हे जे बक्षीस, एवढी छान योजना जी आपण राबवणार आहे, एवढे मोठे मोठे बक्षीस आपण इथे ठेवलेले आहेत, तर नक्कीच ते आपण सर्वांनी जिंकावे व आपली जी आनंद आहे, आपला जो घरातला आनंद असेल तो दुगणित होईल, एवढंच मी इथं म्हणेल. व आपण सर्वांनीच मला असं वाटतं की इथून पुढे आता सर्व सणवाराचे दिवस आहेत, खूप जणांनी आपापल्या परीने सांगितलं की त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सांगितलं की मी सगळ्यांना आवाहन करेल की कॅमेरा ज्या पद्धतीचे असावेत तर नक्कीच ते आपण सर्वांनी आपापल्या दुकानासमोर लावावेत. त्याचबरोबर आपले जे स्ट्रीट्स आहेत तर त्यावर देखील कॅमेरा लागतात. मिरवणुकीच्या वेळेस देखील लागले होते, काल देखील होते, आणि इतर कोणताही मोठा कार्यक्रम असेल त्यावेळेस प्रोटोकॉल प्रमाणे कॅमेरा प्रत्येक गावामध्ये लागतात आणि यावेळेस देखील लागतील. सर्व छोटे छोटे व्यापारी असतील किंवा मोठे व्यापारी असतील, माझी सगळ्यांना एवढीच विनंती असेल किंवा महासंघाला देखील एवढीच विनंती असेल की त्यांना देखील एक दोन बुकलेट माझ्याकडून द्यावे की त्यांची देखील खरेदी व्हावी, कारण की ते बुकलेट सगळ्यांना मिळावे अशी आपली अपेक्षा आहे. ही योजना जास्तीत जास्त व्हावी आणि जे छोटे आहेत ज्यांना सपोज ते बुकलेट नाही परवडू शकत तर तशा लोकांना मी माझ्या वतीने शंभर बुकलेट मी माझ्या वतीने त्यांना सगळ्यांना देऊ इच्छिते. एवढंच मी इथं म्हणेन की ज्यांना ते बुकलेट घ्यायचं हे नसेल तर त्यांना आपण आपल्या परीने बुकलेट देऊया व ही योजना जास्तीत जास्त मोठी कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. मी, दादा, माझे मुलं व मोठे दादा असतील, मा असतील, आमच्या परिवारातील सर्व मेंबर्स येत्या दसऱ्याला, येत्या दिवाळीला, इथून पुढे कधी आम्ही आमचे जे काही वस्तू असतील, आम्ही आमचे कपडे असतील ते देखील आम्ही या गावातूनच घेणार आहोत, एवढंच मी इथं सांगते. आणि ऑलरेडी ते आम्ही घेतलेले, ऑलरेडी ते शिवतायत, एवढंच मी इथं सांगेल व आज दसऱ्याच्या दिवशी तर ते तुम्हाला दिसेलच की जे आम्ही जे काय घालणार आहोत, जे काय करणार आहोत, ते सर्व वस्तू मी स्वतः सांगणार आहे की आम्ही कुठून घेतले, काय घेतले आणि ते पूर्ण तालुक्याभर घेणार आहोत आणि ऑलरेडी घेतलेले आहेत, तर ते नक्कीच आम्ही दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांना सांगू. एवढंच मी इथं बोलेल व या योजनेसाठी काकांचे व पूर्ण टीमचे मनापासून खूप खूप म्हणजे कौतुक करेल तेवढं कमी आहे. आणि पूर्ण यंगस्टर जेवढे इथे उपल उपस्थित आहेत तुमचे देखील मनापासून खूप खूप कौतुक की आजची जी पिढी आहे कोपरगावातील, कोपरगाव जर आपलं भव्य फुललं तर नक्कीच आपली पुढची जी पिढी आहे ती इथेच थांबती, इथेच व्यापार करते. आणि आज मला असं वाटतं परिस्थिती बदलत चाललेली आहे आणि आपण बघतोय की आज हे सर्व यंग मुलं लिओ लिओ म्हणजे मी मला जेवढं आठवतं की त्यांचे मेंबर जास्त आहे आता, आणि खरोखर त्यांच्याशी वन टू वन मी ज्यावेळेस बोलते त्यावेळेस त्यांच्या ज्या कल्पना आहेत त्या खूप छान आहेत, खूप मोठ्या आहेत आणि नक्कीच कोपरगाव प्रगतशील मार्गावर चालू आहे आणि असंच प्रगती आपण कोपरगावची करत राहू, एवढंच मी इथे बोलेल व या योजनेसाठी आशुतोष दादांचे पूर्ण काळे कुटुंबाचं पाठिंबा राहील, एवढंच मी इथे बोलेल. धन्यवाद.